आता हा बघा इथे असा लावलाय, इथे लटकवून जर छान वाटतोय. इथेच आपण अशीच लटकायचे सगळे इथे लावतो म्हणजे अजून छान वाटेल.
सगळे आता. हा
चला आता छोटी आमची पॉपकॉर्न बनवणार आहे ते तुम्हाला दाखवते.
ना.
चलो. तर इथे आता अशा प्रकारे आपली पावभाजीचं प्लेट रेडी झालेलं आहे. कशी वाटते? So hey guys, welcome or welcome back to my YouTube channel. So कसे आहात तुम्ही? तर आज आपल्याला काय करायचं आहे, झाडं घ्यायचे आहेत खूप सारे आणि ते आपल्याला पॉटमध्ये लावायचे, म्हणजे गॅलरी थोडी डेकोर करायची, म्हणजे छान दिसेल असं. वेगवेगळे फुलांचे फ्लावर्स असे घेतले की कलरफुल असं आपली बाल्कनी वाटेल. तर ते एक करायचं आहे. आणि कारण आता पावसाळा चालू आहे तर चांगले फ्लावर्स असे छान येतील. आणि काय काय आपण त्या गॅलरीमध्ये काय 2-3 असे आहेत कुंड्या आहेत मोठ्या मोठ्या, पण त्याच्यामध्ये झाडं लावली होती पण ते सुकून गेलेत आता. तर आपण त्यामधलेच म्हणजे माती वगैरे घेऊन आपण छोटे छोटे पॉटमध्ये असे लटकवणार आहेत लास्टवाल्या गॅलरीमध्ये. तर ते तुम्हाला मी दाखवेलच. तर पूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये काय काय होतं तर माझ्यासोबत कंटिन्यू राहा. तर आपण थोड्या वेळाने जाणार आहोत, तर आपण नर्सरीमध्ये जाऊयात आणि तुम्हालाही मी दाखवते कोणते कोणते झाडं घेतात आणि कुठले कुठले तिथे अवेलेबल पण आहेत. तर चला जायला निघालोच, खाली आलोच तर खूप जोरात पाऊस यायला लागला आणि आपल्याला बाईकवर जायचं होतं. जाऊ द्या, वेट करू पाऊस थांबेल तसा आणि जाऊयात, बघूया कोणते कोणते झाडं आपल्याला भेटतात, ते जेवढे भेटतील तेवढे घेऊन येऊ, फ्लावर्सवाले आणि असे कलरफुलवाले. आलेलो तर आहे, तर कोणते झाडं बघतोय, कोणते फ्लावर्स घ्यायचे कोणते नाही. चांगले चांगले दिसले पाहिजेत ग, तर घेऊया की नाही. हे काहीतरी विचित्र दिसतंय वेगळंच. आता बघू आपण चॉईस करूया कोणतं घ्यायचं ते. एक पॉट पण घेऊ का? पॉट पण छान छान आहे.
खाली पण आहे बघ.
खाली पण आहे. हे खाली फुलांचं आवडतं, फुलं भेटले तर कसं मस्त
फुलं बाहेर आहेत.
लिमिटेड आहे. पुढे पण हे बघा वांग्याचं झाड आहे आणि त्याला अशी वांगी लागलेत.
बोल.
हे काय
इथं आहेत बघ. काय आहे? रोज आहे ना?
रोज रोज त्याच्यामुळे ते घेतलंय आणि असं लटकून दाखवतोय. आणि आता मी असं एक पिक्चर काढणार आहे.
इथे आहे तसे झाडं भरपूर. इथे डाळिंब पण आहे, असा डाळिंब येतोय, डाळिंब लागलंय आणि हे फुलं आहेत. बघा इथे मोठे मोठे पॉट आहेत, पण त्याच्यामधले ना ही झाडं आहेत ना ही सुकलेली आहेत, तर ह्याच्यामुळे ती काढायची आहेत आणि आपण त्याच्यामध्ये पण लावणार आहेत. पण ॲक्च्युली झाला असा का झाडं भेटलीच नाही जे पाहिजे ती, तर आपण दुसऱ्या नर्सरीला नंतर जाऊ कधी आणि घेऊन येऊ. पण आता ते एक आणलं आहे, ते कोणतं वेगळंच आहे, जरा पिंकिश कलरचे पान आहेत त्याला, तर ते आपण त्या आता घेतलेल्या त्या लटकवायच्या पॉटमध्ये लटकून देऊ आणि ते लास्टच्या गॅलरीमध्ये लावून देऊ. आता आपण तो आता एकच घेतला तर तो लावून टाकते, तर ठेवण्यापेक्षा आता हा पॉट पण आहेच आपल्याकडे, तर आपण लावून टाकूया. आणि इथे माती आहे, कारण ह्या कुंडीमध्ये फुल भरलेली माती आहे. एक झाड होतं पण ते पूर्ण म्हणजे ते सुकून गेलं, तर त्याच्यामधली आपण ते जे सुकलेलं झाड आहे ते काढून टाकलं आणि त्याच्यामध्ये आपण आता याच्यामध्ये माती टाकू.
ग्लोव्स कुठून आणले? अगं
त्याला कट करायला लागेल, रेड कलरचं दिसतोय. तुळशी सारखं याला वरती आली आहे. तुळस आहे, तुळस कसं आणि आमच्या छोटे बघा कशामध्ये झाड लावलंय, छोट्याशा याच्यात बॉटलच्या कट करून.
काय बोलतो?
ओके, त्याच्यात लावूया. आधी माती टाकू, त्याच्यात भरपूर माती आहे, जेवढी होईल तेवढी माती टाकू. असं जर सीझर घेऊन येते का ग? त्याच्यामध्ये आपण हे वाला कट करून टाकू, मग याच्यावर अजून माती टाकू.
पहिला मिनी ब्लॉग पण ह्याच्यात टाकला होता ना, झाड.
मी एक जेव्हा सुरुवात केली होती ना तेव्हा मी मिनी ब्लॉग फर्स्ट हाच टाकला होता, म्हणजे मी प्लांट लावला होता.
झाड चांगले नव्हते तिकडं,
हा चांगलेच नव्हते झाड, फ्लावर्स मध्ये जसे आपल्याला फ्लावर्स पाहिजे होते तसे नव्हतेच, त्याच्यामुळे घ्यायला नाही भेटले.
फ्लावर्स. बाकी बाकी सगळा चांगला होता.
बाकी होते फ्रूटचे पण होते ना, फ्रूट होते, व्हेजिटेबल होते, पण व्हेजिटेबल आपल्याला नको पाहिजे.
हं.
दुसरीकडे कुठे आहे का?
बघू आपण नेक्स्ट टाइम काय करू. आता दुसऱ्या कुठेतरी नर्सरीमध्ये जाऊन चांगले फ्लावर्स घेऊन येऊ ते.
बायला लय हौस रे बाबा, झाडं जगवा, झाडे काय का काय बोलतात त्याला?
झाडे लावा झाडे जगवा.
हा, झाडे लावा झाडे जगवा.
आता हा बघा इथे असा लावलाय, इथे लटकून जर छान वाटतोय. आणि ह्या साईडला आपलं इथे दोन आहेत ॲलोवेराचे आणि हे कोणतं तरी फुलांचंच आहे, सदाफुली आहे, ते पण थोडं हे झालंय.
फुलांच
इथे छान वाटतं तर इथंच आपण असेच लटकायचे सगळे इथे लावू, म्हणजे अजून छान वाटत.
सगळे आता. हा
<laughs> चालू.
गाईज, माझ्या केसांना इग्नोर करा, मी आता झोपेतून उठले.
झोपेतून उठले आणि पॉपकॉर्न बनवते. बार्बिक्यू वालेत ना,
हा, आम्ही डीमार्टला गेलतो तिथून आणलं.
बरोबर झालीत का?
बघून घ्या तुम्ही कसे झाले.
हा बरोबर <laughs> झालेत, दूर झालंय.
दुरात दूर झालाय.
ओके, पण हे बार्बिक्यू मला तर वाटत नाही का, मला साधे वाटतात.
हा ना, टाकताना बरोबर असं तेल बिल निघत होतं. या कसलं बार्बिक्यू आपल्याला मस्त.
ठीक आहे, चला एन्जॉय करू आपण.
तुम्हाला दिसले ना कुठे बार्बिक्यू घेऊ नका, साधेवालेच घ्या.
<laughs>
काय टेस्ट काय वेगळं नाही, तसंच आहे.
ठीक आहे, तर आज आपला डिनरचा मेन्यू असणार आहे स्पेशल. तर डिनरमध्ये बनवणार आहे सगळ्यांची आवडती पावभाजी. तर आमच्या घरात सगळ्यांना पावभाजी आवडते आणि 2 दिवस आम्ही नॉनव्हेज खाल्लं होतं, तर त्याच्यामुळे आज म्हटलं व्हेज बनवूयात, तर पावभाजी बनवते आणि तुम्हालाही बघायला आवडेल. तर आज आपण बनवूयात ते. तर चला आता मी पावभाजी बनवायला सुरुवात करते. मध्ये तर इथे मी आधी इथे सगळे व्हेजिटेबल घेतलेले आहेत, काय काय लागेल, जसं काय गाजर वगैरे, बीट, वाटाणा, टोमॅटो, वाटाणा घेतलाय, ते बटाटा घेतलाय. पाहिजे टू या 4 पीसेस केले तरी चालतील तुम्ही. तर मी 4 पीस करते याचे, मी 4-4 असे पीस करणार आहेत. आणि मी छोटे टोमॅटो घेतलेत म्हणून मी 3-4 घेतलेत. मोठे टोमॅटो असतील तर तुम्ही 2 घ्या साईजनुसार. ओके, ऑइल टाकते आधी. स्टार्टिंगला आपल्याला ऑइल टाकायचं आहे आणि ऑइल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत जिरे. आधी जिरा टाकतोय. आपल्याला याच्यामध्ये पावभाजी मसाला थोडा घालायचा आहे.
आता घातला पावभाजी मसाला. फ्राय झाला की आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत टोमॅटो. की आपल्याला टॉस करून घ्यायचे छानपैकी टोमॅटो. आणि मग ह्याच्यामध्ये मी सगळे माझे व्हेजिटेबल्स जे आहेत ते मी टाकते. त्याच्यामध्ये पाणी टाकते शिजण्या एवढं. पाणी टाकायचं आणि कुकरला आपल्याला 4 शिट्ट्या काढायच्या. 4 शिट्ट्या काढून पूर्ण म्हणजे जे व्हेजिटेबल आहे ते सॉफ्ट करून घेऊ आणि मग नेक्स्ट पटापट पुढची प्रोसेस करू. शिट्ट्या झाल्यात तर आता इथे मी कॅप्सिकम कट करून घेतलंय बारीक आणि कांदा पण कट करून घेतलाय. तर आपल्याला आता डायरेक्ट फोडणी द्यायची पावभाजीची. आता कुकर ओपन केलाय, तर कुकर ओपन केल्यावरती आपल्याला अशी काहीतरी आता भाजी दिसतेय आपली पावभाजी. त्याच्यामधले बीट जे आहेत ते मेल्ट नाही झालेत, त्याला आपल्याला हाताने मेल्ट करायला लागतील, ते आपण करून घेऊ. बनवते तर आधी सुरुवातीला मी तेल टाकणार आहे, मग बटर टाकणार आहे, because मग बटर जळणार नाही. तर मी ते ऑइल टाकलं, त्याच्यामध्ये इथे बटर ॲड करते मी. त्याच्यामध्ये ओनियन टाकते. फ्राय करून घ्यायचे आपल्याला ओनियन. कांदा चांगला फ्राय झालेला आहे आपला, म्हणजे जास्त पण ब्राऊन नाही करायचा. आता मी टाकते हळद, नंतर त्याच्यामध्ये ॲड करते मी मसाला स्पून. मिक्स करून घ्यायचं छान आणि कलर पण छान येईल. आणि त्यानंतर लगेच कॅप्सिकम ॲड करते. त्याला पण छान टॉस करायचं होतं. त्याच्यामध्ये मी हा एव्हरेस्टवाला पावभाजी मसाला ॲड करते. तर आपल्या भाजीला कलर खूप छान आलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे. मीठ ॲड करते.
मसाला चांगला भाजून झालेला आहे बघा. आणि आता मी ह्याच्यामध्ये ही आपली जी भाजी आहे ती टाकून देते. मीठ पण टाकलेलं आहे. वरतून आपल्याला कोथिंबीर टाकली की आपली पावभाजी रेडी. आणि पाव शेकून घेते आणि नंतर मी प्लेटिंग केलं तुम्हाला दाखवते. चला. तर इथे आता अशा प्रकारे आपली पावभाजीचं प्लेट रेडी झालेलं आहे. कशी वाटते तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर पावभाजी बनवून झाली, सगळ्यांना आवडली, सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. तर आता व्हिडिओ मी इथे एंड करते. आणि पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तर आज नर्सरीमध्ये पण गेलो आणि फुलं पण आपल्याला घ्यायची होते, तर ते एक झाड पण घेतलं. आणि पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आजचा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया तोपर्यंत आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. चला बाय.